मंगळवारी इराणनं इस्रायलवर केलेल्या हल्ल्यामुळे भविष्यातल्या मोठ्या युद्धाची शक्यता आता निर्माण झालेली आहे. बघूया एक रिपोर्ट.
इराण इस्रायल संघर्ष चिघळणार, इस्रायल करणार इराणवर हल्ला. इराणने मंगळवारी रात्री उशिरा इस्रायलवर 200हून अधिक मिसाईलचा मारा केला. त्यामुळे इस्रायलनेही बदला घेण्याचा इशारा दिलाय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी इराणच्या हल्ल्याला जशास तसं उत्तर देण्याची धमकी दिली आहे. परिणामी इराण आणि इस्रायलमध्ये आता युद्धाचा भडका उडण्याची शक्यता आहे. आता या दोन्ही देशांची ताकद किती आहे तेही बघूया. इराणकडे 7,80,000 सैनिक आहेत, तर इस्रायलकडे 6,34,500 सैनिक संख्या आहे. इराणकडे 273 फायटर जेट्स आहेत, तर इस्रायलकडे 241 फायटर जेट्स. इराणकडे 50हून अधिक लढाऊ हेलिकॉप्टर्स आहेत, तर इस्रायलकडे 48 लढाऊ हेलिकॉप्टर्स. इराणकडे 1783 टँक्स, तर इस्रायलकडे 2200च्या आसपास टँक्स आहेत. इराणकडे 572 फुलप्रूफ वाहनं, 220 जहाज, तर इस्रायलकडे 6 पाणबुड्या, 1200 तोफा आणि 1 डझन अण्वस्त्र आहेत. हेच इराण आणि इस्रायल देश कधी काळी जिगरी दोस्त होते, ते आता जानी दुश्मन बनलेत. इस्रायलच्या निर्मितीला पाठिंबा देणारं इराण आता इस्रायलचं अस्तित्वच मान्य करत नाही. दुसऱ्या बाजूला इस्रायल इराणला आपल्या अस्तित्वासाठी असलेला धोका मानतो. हे राजकारण सुद्धा थोडंसं समजून घेतलं पाहिजे. 1948 मध्ये मध्यपूर्वेतील पॅलेस्टाईनच्या जागी इस्रायल नावाचा नवा ज्यू देश निर्माण झाला. मध्यपूर्वेतील बहुतांश मुस्लिम देशांचा इस्रायलला मान्यता द्यायला नकार होता. तुर्कस्तान आणि इराण या दोन मुस्लिम राष्ट्रांनी मात्र इस्रायलला पाठिंबा दिला. 1979 मध्ये इस्लामिक क्रांतीपूर्वी इस्रायल आणि इराणचे मैत्रीपूर्व संबंध होते. 1979च्या इस्लामिक क्रांतीनंतर इराणचे राजा शाह रजा पहलवीला हे देश सोडून पळून गेले. अयातुल्ला खोमेनी यांनी 1979 मध्ये इराणला इस्लामिक देश घोषित केलं आणि त्यानंतर खोमेनी यांनी इस्रायलशी असलेले संबंध संपवले. इराकसोबतच्या युद्धानंतर इराणनेही अण्वस्त्र मिळवायचं काम सुरू केलं. इस्रायलने इराणला धोका म्हणून बघायला त्यानंतर सुरुवात केली. 2002 नंतर दोन्ही देशांमधले संबंध सतत बिघडत गेले आणि हळूहळू त्याचं रूपांतर शत्रुत्वात झालं. इराण ही जगातली 14वी मोठी लष्करी शक्ती आहे, तर इस्रायलची आर्मी जगातली 20वी मोठी ताकद आहे. त्यामुळे दोन्ही देशांच्या वादात मध्यस्थी न झाल्यास त्यांच्यातलं युद्ध भडकत गेलं तर त्याचा शेवट काय होईल हे सांगता येत नाही. मात्र इस्रायल आणि इराणच्या या वादाने मध्यपूर्वेत महायुद्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Pudhari news.